ऐश्वर्य कट्ट्याने अनुभवला अनोखा संगीत साहस समर्पणाचा मिलाफ. कट्ट्याचे मानकरी होते संगीतकार गायक मोहन कुमार भंडारी, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहणे आणि सव्वीस तासात तब्बल एकशे त्रेसष्ट वेळा पर्वती चढण्याचा विक्रम करणारे पत्रकार लेखक तानाजी गोरे. या सर्वांचे अनुभव ऐकताना सर्वच जण थक्क झाले. मोहनकुमार भंडारी यांनी पन्नास वर्षातील संगीताचे योगदान, राबवलेले उपक्रम, नवे प्रयोग कसे केले याबद्दल सांगितलं. तसेच हुतात्मा राजगुरू यांचा सायमनचा वध हा पोवाडा आणि गीत सादर केलं. पुरातत्व विभागात बारा वर्ष समर्पित वृत्तीने काम करत गड किल्ल्याच्या संवर्धनात रस असणाऱ्यांना एकत्र करून चांगलं काम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं विलास वाहने यांनी सांगितलं. पर्वती चढणारे विक्रमवीर तानाजी गोरे पर्वती चढण्याचा विक्रम आणि शरीर मनाची कसोटीचा साहसी अनुभव सांगितला. सर्व मान्यवरांचे शंखनादाने आणि औक्षण करत मानाची शिंदेशाही पगडी, शाल, मोत्याची माळ आणि सन्मानपत्र देऊन स्वागत करण्यात आलं. प्रसंगी आप्पासाहेब रेणुसे आणि मित्रपरिवार उपस्थित होता.
खरं तर ऐश्वर्या कट्ट्यातून गेल्या तीन वर्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळ्या मान्यवरांना बोलावून जे विचार मंथन केलं जातं ते खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे एक सामाजिक बांधिलकी पण तयार होईल आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील विचारवंत एकमेकाला ऐकेल आणि याच्यातूनच समाज घडेल असं मला वाटते. तर यासाठी मी ऐश्वर्या कट्ट्याला खरंच खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच प्रकारचं विचारमंथन घडवून आणावं आणि अशीच सामाजिक बांधिलकी राखावी. धन्यवाद.
मी मोहन कुमार भंडारी. मला आपल्याला सांगायला खूप आनंद होईल की आज आम्ही येथे ऐश्वर्या कट्टा म्हणून एक व्यासपीठ आहे दक्षिण पुण्यामध्ये, त्या व्यासपीठामध्ये आज मला निमंत्रण केलेलं होतं आणि मला खूप आनंद झाला. हे हा उपक्रम जवळजवळ तीन वर्ष चालू आहेत आणि आत्तापर्यंत चारशे साडेचारशे विचारवंतांना, अलग अलग क्षेत्रातल्या नामवंतांना आणि विच काय म्हणता येईल त्याला, प्रमुख पाहुण्यांना इथे बोलवलेलं आहे आणि त्यांचे विचार मांडून घेऊन त्यांना सगळ्यांची ओळख करून देऊन असा हा खेळता मिळता छान कार्यक्रम आहे. मला खूप आनंद झाला. ह्या ऐश्वर्या कट्ट्याच्या सर्व मेंबर्सना खूप खूप शुभेच्छा आणि असंच हे पुढे चालू राहो, अनेक नामवंत कलाकार अजून ह्याच्यात जोडले जावं ही सदिच्छा. धन्यवाद.
ऐश्वर्य कट्ट्यावर मला आपण ज्या वेळेला पहिल्यांदा फोन करून बोलवलं त्यावेळेला अत्यंत असं वाटलं की आज इथं विचारवंतांचं ऐश्वर्य आज आपल्याला अनुभवायला मिळणार अशा ठिकाणी जातोय आपण. कट्टे अनेक प्रकारचे असतात, परंतु हा कट्टा खरोखरच विचारवंत, शैक्षणिक, सांस्कृतिक, नंतर सर्व क्षेत्रातली मंडळी या ठिकाणी येऊन त्यांचं ज्ञान इथं या लोकांना देत असतात. आणि आपणचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की या इथनं माणूस विचारांचं ऐश्वर्य हे घेऊन त्याला त्याचा आयुष्यामध्ये त्याचा उपयोगच होईल अशी विद्वान मंडळ म मंडळी या ठिकाणी बोलावून आप्पा एक मोठं काम करतात.
प्रत्येक क्षेत्रातला एक विद्वान, समा विचारवंत, अभ्यासक, तज्ज्ञ लोकांना बोलून या ठिकाणी ज्ञान वाटण्याचं एक काम आहे. परस्पर देवाणघेवाण विचारांची करण्याचा हा एक कट्टा आहे. अतिशय सुंदर, खूप चांगला अनुभव आहे माझा की या ठिकाणी आपण त्या विचारांची देवाणघेवाण करू शकतो. आज आपण खूप मोठे लोक असतो किंवा कोणी लहान मोठं असं नाही, परंतु प्रत्येकाकडे काहीतरी थोडंफार सांगण्यासारखं असतं. ते एकमेकांना देवाणघेवाण अशी झाली तर नक्कीच पुढच्या पिढीला याचा फायदा होईल.